नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे वेदांग आणि मी तुमचं स्वागत करतो Vedang gardener यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला सांगणारे असे D Y D I Y बनवायला पाहिजे तुम्हाला तुमच्या गार्डनसाठी, फार छान दिसतात ते. जे how to make attractive गार्डनचा video होता मित्रांनो, की तुमच्या बागाला सुंदर कसं बनवायचं, तर त्या व्हिडिओमध्ये मी D Y D I Y पॉट्सचं नाही मला, तर ते हे जे डी I Y pots असतात फार छान असतात झाडांसाठी. तर तुम्हाला हे जे पॉट्स असतात म्हणजे कुंड्या असतात मित्रांनो, जे वेस्ट मटेरियलपासून बनवले जातात, जसे की खराब प्लास्टिकच्या बॉटल्स वगैरे त्याच्यापासून तयार केल्या जाते. ते फार छान पण दिसतात, सुंदर दिसतात याला पेंट वगैरे केल्यावर. तर याच्यावर समजा मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी लवकरच व्हिडिओ आणून देईल. जेवढे जास्तीत जास्त आपण कमेंट बॉक्समध्ये सपोर्ट दाखवाल आणि कमेंट्स कराल व या व्हिडिओला लाईक कराल, लवकरात लवकर हा डी डी I Y पॉट्सचा व्हिडिओ चॅनलवरती येऊन जाईल. की हे घरी जे कुंड्या असतात, हे लहान सुंदर दिसणाऱ्या कुंड्या घरच्या घरी कसे बनवायचे त्याचा व्हिडिओ लवकरात लवकर टाकून देईल. त्या व्हिडिओवर सपोर्ट नक्की दाखवा. अजून मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबून द्याल. अजून मित्रांनो झाडासंबंधित काही प्रश्न विचारण्यासाठी व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करू शकता. लिंक कमेंट डिस्क्रिप्शन दोन्ही याच्यात टाकून दे. त्या लिंकला क्लिक करून तुम्ही व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता आणि झाडासंबंधित काही प्रश्न विचारू शकता. बाकी व्हिडिओ तर अजून याचे खूप चांगले टाकलेले आहेत, ते व्हिडिओज नक्की पाहता, स्क्रीनवर येत असतील, क्लिक करून पाहू शकता. धन्यवाद.